WARDHA येथे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आलेल्या 4 सदस्यीय केंद्रीय पथकाला मोडक्या तोडक्या इंग्रजी भाषेतही माहिती देणाऱ्या शेतकऱ्याचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. आधी इंग्लिशमधून नंतर हिंदीतून बोलल्यानंतर त्याला सरतेशेवटी माय मराठीचा आधार घ्यावा लागल्याचे या व्हिडिओत दिसते. शेतकऱ्याच्या या अनोख्या संवाद शैलीमुळे पथकातील सदस्यही बुचकळ्यात पडले होते. नुकसान पाहणीसाठी पथक मंगळवारी सकाळी बोरगाव येथील शेतकऱ्यांच्या बांधावर गेले असता वर्धेच्या जिल्हाधिकारी प्रेरणा देशभ्रतार यादेखील पथकासोबत होत्या. शेतकरी व्यथा सांगायला पोहोचले. माजी सरपंच यांचे नुकसान झाले आहे. सध्या त्यांची पत्नी बोरगावच्या सरपंच आहेत. अधिकारी दिल्लीचे आहेत म्हटल्यावर त्यांना मराठी कदाचित कळणार नाही असे वाटल्याने की काय, प्रशांत निमसडकर यांनी थेट इंग्रजीत अधिकाऱ्यांना माहिती देण्यास सुरुवात केली.
Also in one of the part of the WARDHA river, 3 dams overflow come in WARDHA river. That's why Yashoda river water is on backwater. That's why the flood intensity is overflow.
नाही दिसतच आहे ना आपण आता पण याच्यावरून लक्षात येतं.
हो, 28 साल के बाद इतने ज़्यादा यानी हमने कभी सोचा भी नहीं था कि हाँ,
28 साल के पहले भी इतना नहीं था.
94ला कमी आला होता.
94मध्ये जो पूर झाला मॅडम तो सुद्धा कमी होता.
तो पण एवढा नव्हता इंटेन्सिटी.
94 नंतर जो पूर म्हणजे आणि शेतांचं इतकं अपरिमित हानी झाली शेतकऱ्यांची की मॅडम तुम्ही काय आम्हाला म्हणजे आम्हाला स्वतःला असं चक्कर येतात की त्या शेतात गेल्यानंतर आम्ही तर जाऊ शकत म्हणजे गेलो तरी आम्हाला म्हणजे आपण असं आता हे रोडनी आम्ही दाखवून आलो, पण शेतात आतमध्ये चालताना तर फार
ये वाटर करंट के कारण जो
हे पलीकडचं जे गाव आहे.
नदीला पूर कसा आला, पाणी शेतात कसे घुसले याबद्दल ते मोडक्या तोडक्या इंग्रजीत सांगायला लागले. एक अधिकारी चुळबुळ करायला लागल्यावर मग त्यांनी ट्रॅक बदलत हिंदीचा आधार घेतला. 2-4 वाक्य झाल्यावर मग त्यांना मायमराठीचा आधार घ्यावा लागला. सततच्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली. याच पूर परिस्थिती दरम्यान ॲक्टिव्ह मोडवर आलेल्या तालुका आणि जिल्हा प्रशासनाला दक्ष नागरिक यांच्या सहकार्यामुळेच लॉस ऑफ लाईफ टाळण्यात यश आल्याचे यावेळी जिल्हाधिकारी प्रेरणा देशभ्रतार यांनी केंद्रीय पथकातील अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिले. यशोदा नदीचे बॅकवॉटर अनेकांच्या शेतात शिरले. काहींच्या घरात पुराचे पाणी शिरल्याने मोठी नासाडी झाली. अंकुरलेले पीक पाण्याखाली आले तर काही ठिकाणी पिके वाहून गेली. 1994 मध्ये पूरपरिस्थिती संकट ओढवले होते. तेव्हाच्या संकटापेक्षा यंदा मोठे नुकसान झाले आहे. शेतातील विदारक परिस्थिती पाहून चक्कर येते हो साहेब, तुम्ही तरी आपण आपापल्या अहवालात नुकसानीची वास्तव स्थिती मांडा, असे साकडे निमसडकर यांनी अधिकाऱ्यांना घातले. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, WARDHA.